अं, सर, काय सांगाल, जो आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची जी पनवेल येथे मीटिंग होती ती कशा संदर्भात होती आणि काय काय याच्यामध्ये डिस्कशन झालं?
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने नवी मुंबई झालेल्या बैठकीमध्ये एक निर्णय घेतला. त्या निर्णयानुसार राज्यामध्ये पत्रकार संवाद यात्रा सुरू झाली. नागपूरमध्ये दीक्षाभूमी आहे, इथून सुरू झालेल्या पत्रकार संवाद यात्रेचा दुसरा टप्पा जो आहे तो सोमवारपासून चालू होत आहे उद्या, आणि तो रायगड जिल्ह्यामध्ये खालापूर तालुक्यामध्ये येणार आहे. आणि खालापूर तालुक्यातून पनवेलमध्ये येऊन एकोणीस तारखेला पनवेलमध्ये पत्रकारांशी संवाद आणि पत्रकार परिषद अशा पद्धतीचं रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ सभागृह आहे इथे तो होणार आहे. याचं नियोजन करण्यासाठी आज ही बैठक लावली. या बैठकीला नवी मुंबईचे अध्यक्ष दशरथ चव्हाण आहेत, रायगडचे उपाध्यक्ष आहेत राकेशजी खराडे, इथले आमचे सरचिटणीस किंवा जुने पदाधिकारी आहेत आमचे ते किरणजी बाथम आहेत, आमचे सहकारी आहेत खालापूर आणि पनवेल तालुक्यातले. ह्या सगळ्यांनी इथे येऊन एक चांगला निर्णय घेतला की या संवाद यात्रेचा आपण खालापूर तालुक्यापासून इतकं सुंदर स्वागत करायचं की जे संपूर्ण नियोजन जे आहे ते इथे झालेलं आहे. आणि ह्या नियोजनामागे हेतू असा आहे की पत्रकारांनी अजूनपर्यंत समाजाच्या वेगवेगळ्या घटकांची बाजू मांडली, त्यांच्यासाठी आवाज उठवला, पण पत्रकारांसाठी कोणी काही केलं का? तर ते करण्याची वेळ आलेली आहे. जे गाणं आहे आपल्याला माहिती आहे की इतनी शक्ती देना हमें दाता, मन का विश्वास कमजोर होना, त्याच्यामध्ये दुसरों की जय करने से पहिले खुद की जय करो ना, हा हेतू आहे की आता आम्ही इतरांचा जय करतोय, आम्ही आता आम्ही स्वतःचा पण जय करायला निघणार आहोत. आणि पत्रकारांचा एक चांगला बुलंद आवाज ह्या राज्यातले पत्रकारांचे आयकॉन वसंतरावजी मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही संवाद यात्रा चालणार आहे. याच्यामध्ये विश्वासराव आरोटे साहेब हे सरचिटणीस आहेत आणि तसेच नितीन शिंदे आहेत, हे जे कोकण विभागीय अध्यक्ष आहेत. ह्या सगळ्यांचं मार्गदर्शन ह्या पत्रकार संवाद यात्रेला मिळणार आहे.
चव्हाण सर, काय सांगाल, या पदयात्रेची, पत्रकार संवाद यात्रेची रूपरेषा कशी असणार आहे आणि जे नवी मुंबईमध्ये हजारो पत्रकार आहेत त्यांना काय संदेश द्याल या यात्रेच्या निमित्ताने?
ही पत्रकार संघटना आहे, बरोबर. ही पत्रकार संघटना ही सगळ्यांसाठी काम करते, तर कुठल्या पत्रकारावरती काही पण वेळ येऊ शकते. त्यामुळे काय होतंय, पत्र पत्रकार संघटनेबरोबर चला. एक एक माणूस जर सोबत चालला आणि पत्रकार संघटनेबरोबर चालला, जशी गवताची पेंडी असते, एक काडी सहजासहजी तुटते, परंतु पत्रकार पत्रकार ही आपली जर संघटना आहे ही पेंडी समजून चाला, ती संघटना ही पेंडी जर असेल तर तिची ताकद ही खूप मोठी असते. ही ही पेंडी आपण सहजासहजी तोडू शकत नाही. त्यामुळे काय जी संवाद यात्रा आहे, आपण जर मी नवी मुंबईचा असेल तर आम्ही पत्रकारांचे अध्यक्ष आहेत वसंतरावजी मुंडे, आरोटे साहेब यांना आम्ही खोपोलीपासून पिकअप करूया, त्यांचं स्वागत करूया जल्लोषात आणि त्यांना आम्ही ठाण्यामध्ये पोहोचू शकतो.
नागरिकांना माहिती नाही, खूप पत्रकारांना माहिती नाही या संवाद यात्रेसंदर्भात, तर काय त्यांना मेसेज द्याल या न्यूजच्या माध्यमातून त्यांनी?
खरं तर या संवाद यात्रेचा गवगाव खूप चांगल्या प्रकारे झालेला आहे. तो जो आता मुंबईपर्यंतचा टप्पा जो आहे, जो ठाणे मार्गातून रायगड जिल्ह्यातून जाणार आहे, त्याच्या नियोजनाची आज जी बैठक झाली, यामध्ये आमचे पालकर साहेब आहेत, यांनी प्रत्येक घटनेचा प्रत्येक गोष्टीचा नीट अभ्यास करून त्याचं नियोजन केलेलं आहे. आणि रायगड जिल्ह्यातील पत्रकार, सगळे कोकणातले पत्रकार असतील, या सगळ्यांचा सहभाग या या ज्या संघ यात्रेमध्ये होणार आहे आणि पनवेलमध्ये जे जो काही संवाद होईल, त्यानंतर ठाण्यामध्ये जो होणार आहे त्याचा फायदा हा जास्तीत जास्त पत्रकारांनी घ्यावा. ज्यांना खरोखर सक्षम पत्रकारिता करते त्यांच्यासाठी एक बुलंद संघटना म्हणून या संघटनेकडे सगळ्यांचं लक्ष आता लागलेलं आहे. तर प्रत्येक पत्रकाराला आपल्या न्याय हक्कासाठी आपल्या पुढच्या काही गोष्टी आहेत त्यासाठी ही संघटना महत्त्वाची ठरणार आहे.
शेवटचा प्रश्न आहे, आता महाराष्ट्र राज्य पत्रकार एक मोठी संघटना आहे, पण कुठल्या पत्रकाराला वाटलं मी या संस्थेचा सदस्य नाही, तुम्ही कसं याच्यामध्ये कारणीभूत असं काही आहे का?
एक प्रकारे ही संवाद यात्रा त्यासाठीच आहे की ज्यांना सक्षम पत्रकारिता करायची आहे, जे स्वतःला पत्रकार, आज पत्रकारिता देखील थोडीशी थोडीशी जी हे झालेली आहे त्याला कुठेतरी चांगली एक दिशा मिळावी. त्या पत्रकारांना न्याय हक्कासाठी नव्हे केवळ तर त्यांचं वैयक्तिक आयुष्य, त्यांच्यावर येणारे प्रसंग आहेत, त्यांच्यावर समस्या आहे, याच्याकडे कुणाचंही लक्ष नसतं. ही पत्रकार संघटना ते सगळं करणार आहे. त्यामुळे तो असा तुम्ही जो प्रश्न विचारता त्या पत्रकारांसाठी तर ही महत्वाची आहे.